नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही कधी असा विचार केलाय का की तुमचे शब्द तुमच्या विचारांवर आणि वागण्यावर किती प्रभाव टाकतात? कधी असं झालंय का की तुम्ही एखाद्या नकारात्मक शब्दाचा सतत वापर करता आणि त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होतोय असं तुम्हाला जाणवलं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच पाच शब्दांबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतात. हे शब्द केवळ तुमच्या विचारांना नाही तर निर्णयांनाही सकारात्मक दिशा देतील. शब्दामध्ये खूप ताकद असते. संशोधनात हे सिद्ध झालं आहे की तुम्ही एखाद्या विचारावर सतत लक्ष केंद्रित करता तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये न्यूरल पाथवे तयार होतात. ते पाथवे तुमचा विचार आणि कृती नियंत्रित करतात. उदाहरणाने सांगायचं झालं, जर तुम्ही स्वतःला सतत अपयशी म्हणत असाल तर तुमचा मेंदू हळूहळू ते स्वीकारतो आणि तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये ते प्रतिबिंबित होऊ लागते. याचा परिणाम म्हणून ज्यावेळेस तुम्ही नवीन काम करता त्यावेळेस तुमचा आत्मविश्वास हरून जातो. चला तर मग सुरू करूयात. असे कोणते पाच शक्तिशाली शब्द आहेत ज्याचा वापर करून तुम्ही यशाच्या दिशेने जाल. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मोटिवेट करत असतो. चला तर मग सुरू करूयात. नंबर एक, मी करू शकतो हा शब्द वापरताच तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवण्याची प्रेरणा मिळते. जेव्हा तुम्ही स्वतःला सतत सांगता मी करू शकतो, तेव्हा तुमचं मन तुमच्या क्षमतावर अधिक विश्वास ठेवायला लागतं. तुमचं अंतर्मन सकारात्मक विचारांनी भरून जातं आणि प्रत्येक आव्हानाला सामोरे जाण्यासाठी नवी ऊर्जा मिळते. मित्रांनो, हे शास्त्रसिद्ध आहे की मेंदूतील डोपामाइन सोडल्याने तुमच्यातील प्रेरणा आणि आत्मविश्वास वाढतो, ज्यामुळे तुम्ही संकटांना घाबरत नाही आणि यशस्वी होण्यासाठी तयारी करता. नंबर दोन, मी स्वीकार करतो. आयुष्यात कधी कधी अनपेक्षित गोष्टी घडतात ज्याच्यावर आपलं कधीच नियंत्रण नसतं. अशा वेळेस मी स्वीकार करतो हा शब्द वापरणं तुम्हाला मानसिक शांतता देऊ शकतं. समस्यांना स्वीकारणं म्हणजे हार मानणं नाही, तर परिस्थितीमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी मनस्थिती तयार करणं असं आहे. हा शब्द वापरल्याने तुमच्यावरील तणाव कमी होतो आणि तुम्ही अधिक स्थिर मनाने पुढे जाण्याचा निर्णय घेता. या शब्दाने तुमचं जीवन अधिक शांत आणि संयमी होतं, ज्यामुळे तुम्ही अधिक सकारात्मक मार्गाने पुढे जाऊ शकता. नंबर तीन, मी सहमत आहे. नातेसंबंध टिकवण्यासाठी आपली समज आणि सहनशीलता खूप महत्त्वाची असते. मी सहमत आहे हा शब्द तुमच्या नात्यामध्ये समजूतदारपणा आणतो. हा शब्द वापरल्याने तुम्ही तुमच्या जोडीदाराचे विचार ऐकायला शिकता, ज्यामुळे नात्यामध्ये मतभेद खूप कमी होतात. सहमत होणे म्हणजे आपलं मत सोडून देणे असं नाही, तर नात्याच्या दीर्घकाळ टिकवण्यासाठी योग्य पाऊल उचलणे. अशा प्रकारे मी सहमत आहे हा शब्द तुम्हाला नातेसंबंध अधिक मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. नंबर चार, मी आनंदी आहे. आनंदी राहणं ही प्रत्येकाची स्वतःची निवड आहे. आयुष्यात कितीही समस्या आल्या तरी मी आनंदी आहे असं स्वतःला सांगणं तुमचं जीवन सुंदर बनवू शकतं. या शब्दाने तुमच्या अंतर्मनात सकारात्मकता रुजते आणि तुम्ही समस्यांना न घाबरता त्याचं निराकरण करण्यास सक्षम होता. संशोधनानुसार आनंद हा बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसतो, तो तुमच्या मानसिकतेचा परिणाम असतो. म्हणूनच तुम्ही जितक्या वेळा मी आनंदी आहे असं म्हणता तितकंच तुमचं मन त्या आनंदाला स्वीकारतं. नंबर पाच, मी आभारी आहे. कृतज्ञता व्यक्त करणं हे साधं पण एक शक्तिशाली साधन आहे. Thank you किंवा मी आभारी आहे असं म्हणताना तुमचं लक्ष तुमच्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टीकडे केंद्रित होतं. जेव्हा तुम्ही आभारी असता तेव्हा नकारात्मकता दूर होते आणि तुमच्या मनात समाधान निर्माण होतं. शास्त्रात सिद्ध झालं आहे की आभार व्यक्त केल्याने तुमच्या मेंदूमध्ये आनंदाची भावना वाढते आणि तुमचं आयुष्य अधिक सुखकर होतं. कृतज्ञता व्यक्त करणं तुम्हाला समाधान, शांती आणि सकारात्मक दृष्टिकोन देतं. मित्रांनो, तुम्ही पाहिलं की तुमच्या शब्दांचा जीवनावर किती मोठा प्रभाव असतो. जर तुम्ही या पाच शब्दांचा वापर केला तर तुमचं आयुष्य सकारात्मक होऊ शकतं. तुमचे विचार तुमच्या कृतीवर परिणाम करतात आणि त्या क्रियेमुळे तुमचं भविष्य आकार घेत असतं. तुम्ही या पाच शब्दांचा वापर तुमचं आयुष्य बदलण्यासाठी करणार का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.